नमस्कार, मी सिद्धी. कर्मवीर बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील B S C A I and data analytics and B C A विभागाच्या वतीने तीन दिवसीय रोबोटिक प्रोसेस ॲटोमेशन कार्यशाळेचे आयोजन अठरा ते वीस सप्टेंबर या कालावधीत करण्यात आले आहे. या कार्यशाळेमध्ये महाविद्यालयातील सत्तर विद्यार्थी सहभागी झाले असून या कार्यशाळेस प्रोझोर सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड, पुणे कंपनीचे सीईओ मिस्टर बापू अर्कस यांच्या सहकार्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस बळवंत व प्रोग्राम कॉर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर समाधान माने यांनी केले. यावेळेस विभागातील विभागातील प्राध्यापक वनिता बागल, शोभा कदम, नागेश खेडकर, मच्छिंद्र गायकवाड, प्रताप जाधव, धनंजय क्षीरसागर, आकाश राऊत, श्वेतांबरी धुपे, रुपाली कोळी उपस्थित होते. या कार्यशाळाविषयी अधिक माहिती देताना या विभागाचे प्रोग्राम कॉर्डिनेटर प्राध्यापक डॉक्टर समाधान माने म्हणाले.
अ, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामधील डिपार्टमेंट ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि Department of Artificial Intelligence and Data Analytics या दोन विभागाच्या माध्यमातून महाविद्यालयामध्ये बी सी ए आणि ए I D एच्या विद्यार्थ्यांसाठी तीन दिवसांच्या वर्कशॉपचं आयोजन अ, या ठिकाणी महाविद्यालयामध्ये केलेलं आहे. खरं तर असे वर्कशॉप आयोजित करण्यामागं आमचा उद्देशच हा असतो की विद्यार्थी आपल्याकडे जे प्रवेश घेतात त्यांना सिलेबसबरोबरच सिलेबसच्या बाहेरचं सुद्धा ज्ञान मिळावं, की जे त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये तर उपयोगाला पडतच असतं, त्याचबरोबर ज्यावेळेस ते प्रोफेशनल लाईफमध्ये एंटर करतील किंवा कुठंतरी जॉब इंटरव्ह्यू फेस करतील, त्यावेळेसही त्यांना अ, या प्रकारच्या ट्रेनिंगमधून आणि वर्कशॉपमधून मिळालेलं नॉलेज त्या ठिकाणी उपयोगाला येत असते. अ, दरवर्षी या विभागांच्या मार्फत असे ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि वर्कशॉप विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी आम्ही घेत असतो. अ, सध्या आज चालू झालेल्या वर्कशॉपसाठी सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना या वर्कशॉपचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होतो. हा वर्कशॉप घेण्यासाठी आपण पुणे येथील प्रोॲझोर सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीबरोबर सामंजस्य करारसुद्धा केलेला आहे आणि त्या कराराच्या माध्यमातूनच आपण विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचे वर्कशॉप त्या ठिकाणी आयोजित अ, करत असतो. आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं महाविद्यालय कशा प्रकारे प्रयत्न करत आहे, त्याचं एक उदाहरण म्हणून अ, हा वर्कशॉप आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहोत. अ, या सर्व वर्कशॉप आणि ट्रेनिंग प्रोग्राम बरोबरच महाविद्यालयामध्ये कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि कम्प्युटर सायन्ससाठी सगळ्या अद्ययावत अशा लॅब सध्याही आहेत आणि काही लॅब आम्ही अजून यावर्षी नवीन बिल्डिंगमध्ये एस्टॅब्लिशही करत आहोत. त्यामुळं कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामधील कम्प्युटर ॲप्लिकेशन हा विभाग असेल किंवा B S C in artificial intelligence आणि डाटा ॲनालिटिक्स हा विभाग असेल, एंटायर कम्प्युटर सायन्स हा विभाग असेल, तर या परिसरामधील किंवा एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यामधील एक अग्रगण्य संस्था आणि अग्रगण्य कॉलेज म्हणून या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या विकासासाठी सदैव कार्यरत असतो.
साधारण ही कार्यशाळा किती दिवस चालणार आहे? या कार्यशाळेचा बेनिफिट विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये बिझनेस जॉबच्या दृष्टीने कशा?
कार्यशाळा सर ही आम्ही तीन दिवसांसाठी सध्या घेतोय. या कार्यशाळेचा सगळ्यात चांगला उपयोग विद्यार्थ्यांना जर म्हण म्हटलं तर की एक गॅप असतो विद्यार्थ्यांच्या आपण सिलेबसमधून दिलेल्या नॉलेजमध्ये आणि ॲक्च्युली कॉर्पोरेट सेक्टरमध्ये एक्सपेक्टेशन्स जे असतात विद्यार्थ्यांकडून याच्यामधला जो गॅप असतो तो गॅप भरून घेण्याचं काम आपण अशा प्रकारच्या वर्कशॉपच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत असतो.
या कार्यशाळेच्या विद्यार्थ्यांना भविष्यात उपयोग होणार आहे. या कार्यशाळेविषयी सहभागी विद्यार्थी आपला अनु आपल्या भावना व्यक्त करताना.
अ, मी विनंती आनंदा चव्हाण, मी बी सी ए सेकंड या अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करत आहे. आज आम्हाला अ, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये एक अ, कार्यक्रम म्हणजे एक वर्कशॉप आयोजित केला आहे. अ, त्याचं नाव म्हणजे रोबोटिक प्रोसेस ॲटोमेशन. ही एक आमच्यासाठी नवीन फील्ड आहे. या फील्डमध्ये आम्ही खूप काही बरंच काही नवीन शिकणार आहे आणि ह्या फील्डमध्ये नक्की कशाचा अभ्यास करणार आहे की आम्ही R P A R P A काय आहे, R P A robotic automation process ही नक्की काय आहे, याचा फायदा याचा फायदा भविष्यामध्ये काय होणार आहे, नक्की हे कसं वर्क करतं, ह्याचे सॉफ्टवेअर कोणकोणते आहेत, आपण कसं वर्क करणार आहे, ॲटोमेशन म्हणजे कसं एका एखादी प्रोसेस आपण कशी करणार आहे जी ॲटोमॅटिकली होऊ शकते किंवा टाइम सेविंग, ह्याचे बेनिफिट्स पण आपल्याला खूप अ, होणार आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण ॲटोमेशन कोणतंही वर्क आपण ॲटोमॅटिकली कसं करू शकतो किंवा टाइम सेविंग कसं होणार आहे, आपलं कॉस्ट सेविंग कसं होणार आहे आणि याचा इन फ्युचर आपली आपण जेव्हा इथून बाहेर पडणार, डिग्री वगैरे घेणार, त्याचा यूज आपल्याला कशा प्रकारे होईल, अ, याचा आपण सर्व अभ्यास करणार आहे. बऱ्यापैकी आम्ही आतापर्यंत माहिती मिळवली आहे. अजून पण वर्कशॉप चालू आहे, आम्ही कंटिन्यू करत आहोत. Okay, thank you.